नमस्कार, sonali's kitchen व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण वाळवण सिरीजमध्ये बघणार आहोत पालकचे पापड. तर खूप सोपी रेसिपी आहे, चौपट फुलणारा हा पापड तयार होतो. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काही मी तर टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहे जे की तुमचा पापड आहे तो चौपट फुलेल आणि अजिबात चिरणार नाहीत. तर हा पालकचा पापड आहे तो एक दोन करून ठेवाल तर वर्षभर आरामशीर तुम्ही खाचाल. तर चला आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पालकाचे पापड बनवण्यासाठी इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ मी 2 वाटी घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम एवढं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला वजनीचं माप कळत नसेल तर तुम्ही वाटीने घेऊ शकता. तर इथं बघू शकता ह्या वाटीने मी 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. वाटीने घ्याल तर परफेक्ट असं प्रमाण तुम्हाला समजेल. इथं मी 1 वाटी एवढं जो पालक आहे तो असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याची आपल्याला पेस्टच बनवायची आहे. इथं मी 1 चमचा एवढा पापडखार घेतलेला आहे. पापडखार घातल्यामुळे आपले पापड आहे छान असे फुलतात. इथं मी चवीनुसार मीठ आहे ते घालणार आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला ह्या पालकची आहे ते अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, जास्त पण पाणी घालू नका. जास्त पाणी घातलं तर नंतर तुम्हाला पापड बनवताना अंदाज कळणार नाही. त्याच्यामुळे थोडंसंच पाणी घालून आपल्याला हे जी पालकची पेस्ट आहे ते बनवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता मी अगदी थोडं 1-2 चमचे एवढं हे पाणी आहे ते घालून घेते आणि छान अशी पेस्ट बनवून घेते. इथं बघू शकता अशा प्रकारे आता मी पालकचे आहे ते पेस्ट करून घेतलेले आहे. आता आपण ज्या भांड्यामध्ये करणार आहोत ना पीठ तयार त्याच भांड्यामध्ये आता ही पालकची प्युरी आहे ती मी घालून घेते. इथं गाळून वगैरे घ्यायची काही गरज नाही, तुम्ही असंच हे जे प्युरी आहे ते घालू शकता. आता इथं आपल्याला काय करायचं आहे तर आपण इथं 2 वाटे एवढं पीठ घेतलं होतं ना, तर त्यासाठी आपल्याला 3 वाटे एवढं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या दीडपट एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता इथं मी त्याच वाटीने 3 वाटे एवढं पाणी घालते. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतते मी आणि हे असं मिसळून टाकते. आता इथं मी गॅस ऑन केलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा पापडखार घालायचा आहे. एक चमचा इथं मी मीठ घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला जे तीळ असतात ना तर ते तीळ घालायचे आहे. तर मगाशी मी इथं व्हिडिओमध्ये तीळ दाखवायचे राहिलेले आहे. तर आपल्याला इथं 1 चमचे एवढे तीळ घालायचे आहे. इथं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरं किंवा ओवासुद्धा घालू शकता. आता हे जे मिश्रण आहे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला फुल गॅस करून छान अशी ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यावरच आपल्याला पीठ घालायचं आहे, त्याच्या आधी घालू नका. तर आता इथं मी फुल गॅस करून छान उकळी येऊन देते.
इथं आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस कमी करून घेते आणि कमी गॅस झाल्यावरच आपल्याला मग हे तांदळाचं पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. आता इथं मी सगळं एकदमच हे पीठ आहे ते घालत आहे. तर अजिबात गुठळ्या वगैरे काही होत नाहीत. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही असं थोडं थोडं पीठ घालून मग मिक्स करू शकता, पण इथं मी एकदमच हे पीठ आहे ते घालून घेतलेलं आहे. आणि एकदा का आपलं पाण्याचं प्रमाण योग्य असलं ना तर पापड अजिबात आपले बिघडणार नाहीत. त्याच्यामुळे जेवढं मी पाणी सांगितलेलं आहे तेवढं पाणी घाला. इथं आपण 2 वाट्या पीठ घेतलं होतं तर 3 वाट्या एवढं पाणी घ्यायचं आहे. योग्य प्रमाण आहे त्याचं. तुम्ही जर इथं पालकमध्ये जास्त पाणी घातलं असेल तर तुम्ही थोडंसं कमीसुद्धा घालू शकता. आणि लागलंच तर नंतर तुम्हाला जास्तच कोरडं वाटत असेल तर तुम्ही इथं ह्या स्टेजला थोडंसं गरम पाणी घालूनसुद्धा हे मिश्रण आहे ते तयार करून घेऊ शकता. आता इथं बघू शकता तुम्हाला खूप असं कोरडं वाटेल, पण हे पीठ आहे ते कोरडं नाही, मस्त असं ओलसर असतं हे. आता इथं हे असंच दिसतं. आता इथं मी काय करते, 2-3 मिनटं असंच हलवून घेते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करणं महत्त्वाचं आहे, कारण गुठळ्या असतील तर आपला पापड आहे तो व्यवस्थित असा होत नाही, त्याच्यामुळे मिक्स करणं पण महत्त्वाचं आहे. एका हाताने कढई धरून आपल्याला दुसऱ्या हाताने छान असे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात अशा प्रकारे इथं मी पीठ आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, झाकून ठेवून आपल्याला 5 मिनटं अशीच वाफ द्यायची आहे. तर इथं आपल्याला कमी गॅसवरच ही स्टेप आहे ती करायची आहे. आता इथं मी एका ताटाच्या साहाय्याने जे पीठ आहे ते झाकून ठेवते आणि 5 मिनिट असंच हे वाफलून घेते. आता 5 मिनिटं झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. आता इथं आपल्याला असंच हे झाकून आहे असंच मिश्रण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. पीठ चांगलं भिजतंय तोपर्यंत आपल्याला वाफून घ्यायचं आहे. नंतर त्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे जे पीठ आहे ते काढून घेऊया. तर बघू शकता मस्त असं वाफलेलं आहे. कुठले पण पापडचे प्रकार करताना काय करायचं आहे, पाण्याचं मेजरिंग झालं ना नीट व्यवस्थित तर तुमचे पापड अजिबात बिघडणार नाहीत. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला असं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला एकसारखं असं मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी असा पेल्याचा वापर केलेला आहे. काय असतं आपल्याला गरम असताना ही प्रोसेस करायची असती आणि पटपट अशी करा येत नाही हाताने, त्याच्यामुळे असे पेला काही तुम्ही घ्या आणि छान असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
इथं बघू शकता आता मी हे जे पीठ आहे ते छान असं एकसारखं मळून घेतलेलं आहे. मस्त त्याचा गोळा बनलेला आहे, अजिबात गुठळ्या वगैरे काही झालेले आहेत. आता इथं आपल्याला काय करायचं आहे तर हे पीठ आपल्याला पापडासाठी तयार झालं नाही तर अजून एक प्रोसेस आहे की आपले पापड आहे ते चिरणार नाहीत. तर अशा प्रकारचं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि अशा प्रकारचे त्याचे गोळे करायचे आहेत, रोल बनवायचा आहे आणि इथं अशा पोह्याच्या चाळणीमध्ये हे रोल आहे ते घालून घ्यायचे आहेत.
तर चला सगळे मी असे आता रोल आहे ते बनवून घेते. इथं बघू शकता अशा प्रकारे सगळे मी ह्याचे असे रोल बनवून घेतलेले आहेत. आता इथं पण आपण मगाशी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ना, तर छान असं गरम झालेलं आहे. आता त्याच्यावरच आपल्याला ही पिठाची चाळणी ठेवायची आहे आणि ह्याच्यावर परत आपल्याला ताटाने झाकून हे 10 मिनिटासाठी पीठ आहे ते चांगलं वाफवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपले पापड आहेत अजिबात चिरत नाही, छान असे पापड तयार होतात. पीठ पण आपलं छान असं मऊसूद असं शिजतं, त्याच्यामुळे ही प्रोसेस नक्की करा, तुमचे पापड अजिबात बिघडणार नाहीत, ही तुम्हाला मी गॅरंटी देते. आता हे 10 मिनिटासाठी आपल्याला असं हे पीठ आहे ते वाफवून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनी दाखवते. 10 मिनिटं झालेले आहेत आणि बघू शकता मस्त आपलं पीठ आहे जे छान असं वाफवलेलं आहे, मस्त त्याला चकाकी आलेले आहे. आता ह्या स्टेजला इथं मी हे जे पीठ आहे ते ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि ताटामध्ये काढल्यानंतर आपल्याला पळीच्या साहाय्याने आधी थोडंसं असं त्याला <clears throat> त्याचे गोळे आहे ते मोडायचे आहेत आणि मग थोडंसं थंड झालं की आपल्याला एका कॅरी बॅगमध्ये असं भरून हे जे पीठ आहे छान असं नंतर मळून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व पीठ आहे ते आता मी हे कॅरी बॅगमध्ये आधी घालून घेते. तर तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात की अशा प्रकारे आपल्याला हे जे पीठ आहे ते कॅरीबॅगमध्ये घालून छान असं मळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे सुद्धा आपले पापड आहे ते छान होतात. काय होतं माहिती आहे का, हाताला चटका बसतो, त्याच्यामुळे ही प्रोसेस करणं महत्त्वाचं आहे. आपले पापड असे व्यवस्थित असे होतात. तर बघू शकता मस्त असं हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. मळणं महत्त्वाचं आहे. छान असं एकसारखं हे पीठ आहे ते आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर चला मी असं हे पीठ आहे ते मळून घेते आणि मग आपण मळून झाल्यावर पापड तयार करायला घेऊया. पीठ छान असं मळून झाल्यावर इथं पापड करायला घेतलेला आहे. तर अशा प्रकारचा पुरी मेकर आहे आणि पुरी मेकरवर आपल्याला एक असं प्लॅस्टिकचा पेपर आहे तो घालायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला नंतर हा एक गोळी आहे ती घालायची आहे आणि अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे. तर इथं मला जे मुले होते ना तर ते मला मदत करू लागत होते. अशा वेळेस आपल्याला 3 ते 4 लोकांची गरज होते, त्याच्यामुळे अशा वेळेस नक्की मदत घ्या. तर बघू शकता छान असा आपला पापड आहे तो तयार झालेला आहे. पापड हे सगळे करून झालेले आहेत. तर बघू शकता आपल्याला 2 वाटीमध्ये 100 एवढे पापड तयार होतात. आता हे जे पापड आहे ते मी घरातच ठेवलेले आहेत, पण जरा थोडे सुकले की उन्हामध्ये ठेवणार आहे आणि 2 दिवस छान असे पापड आहे ते उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. 2 दिवस झालेले आहेत आणि इथं बघू शकता मस्त आपले हे पालकचे पापड आहे ते वाळलेले आहेत. छान असे कडकडीत वाळवून घेतलेले आहेत आणि अजिबात मोडले वगैरे नाहीत. मस्त असे गोल गरी गरी ते आपले पापड आहे ते तयार झालेले आहेत. इथं मी काही पातळ केलेले आहेत, काही जाड केलेले आहेत, पण जे पातळ झालेले आहेत ते छान लागतात. शक्य असेल तर जास्त पातळच करा, तुम्हाला आवडत असेल तुम्ही अशा प्रकारे सुद्धा ठेवू शकता. बघू शकता मस्त असं आपले पापड तयार झालेले आहेत. तर चला आपण आता तळून बघूया हे पापड किती फुलत आहे तो. पापड तळण्यासाठी इथं मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. छान असं गरम झालेलं आहे. तर कधी पण लक्षात ठेवायचं आपल्याला पापड तळायला असताना तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे तरच आपला पापड आहे तो छान असा फुलतो. आता इथं बघू शकता तुम्ही पापडची साईज बघू शकता आणि तळल्यावर बघू शकता चौपट असा हा पापड आहे तो आपला फुललेला आहे, मस्त असा खुसखुशीत झालेला आहे. तर असेच आता मी पापड आहे ते बरेच असे तळून घेते.
इथं बघू शकता मस्त आपले वर्षभर टिकणारे पालकचे पापड तयार झालेले आहेत. ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे पापड आहे ते करून बघा. बघू शकता चौपट असा हा आपला पापड आहे तो फुललेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. इथं मी तुम्हाला एक पापड आहे ते तोडून दाखवते. तर बघू शकता हातावर नुसता थोडासा क्रश केला की लगेच आपला पापड आहे तो तुटत आहे. मस्त असा खुसखुशीत झालेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा मला आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.